हमारी देवी माँ है महारानी जी, आप सिर्फ इशारा कीजिए, मैं नत्थे खां को और उसकी फौज को भून कर रख दूंगा। उसका किले के भीतर आना तो बहुत दूर की बात है, मैं किसी को किले के तटों को भी छूने ना दूंगा। गुलाम गौस खां म्हणाला.
आमची परवानगी आहे, जा मिटवून टाका या नत्थेखानचे नामोनिशान. आम्हाला अबला समजून त्याने हा घातकी डाव टाकला ना. आमच्या इच्छेवरून तुम्ही त्याच्याशी लढत असाल तेव्हा त्याला त्याच्या नानीच्या दुधाची आठवण झाली पाहिजे. यशस्वी होऊन परत या. तुमच्या यशस्वीतेची हकीकत तुमच्या तोंडून ऐकण्यासाठी आम्ही तुमची वाट पाहत असू.
महाराणींनी दोघांना निरोप दिला. प्रणाम करून ते आपापल्या कामगिरीवर निघून गेले. गडावरच्या तोफांचा वातावरणाला फाडून टाकणारा गडगडाट सुरू झाला. गुलाम गौस खानाने त्याच्या तोफांना बत्ती दिली. त्या बुरुजावरून नत्थे खानाच्या सैन्यावर आग ओकू लागल्या. इकडे जवाहर सिंहाने किल्ल्याच्या तटावरील मुख्य दरवाजा उघडला. दीन दीन आणि हर हर महादेव असा उद्घोष करीत त्याचे सैनिक नत्थे खानाच्या सैन्यावर उल्कापाताप्रमाणे तुटून पडले. त्याच्या मागे महाराणींची प्रेरणा होती, शक्ती होती. खानाचे बहुतेक सैनिक मारले गेले. जे वाचले त्यांनी जीव वाचवण्यासाठी वाट फुटेल तिकडे पळ काढला. आपल्या सैन्याचा कोण सामना करू शकेल अशी घमेंड बाळगून चालून आलेल्या नत्थे खानाला पळता भुई थोडी झाली. त्याच्यासाठी लढायला आलेल्या सैनिकांची पर्वा न करता स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यानं कसाबसा पळ काढला. ओरछाहून निघताना मोठमोठ्या गप्पा मारलेल्या आता कोणते तोंड घेऊन दरबारात पाय ठेवणार? त्यानं सरळ इंग्रजांकडे धाव घेऊन त्यांच्या पायाचे तळवे चाटायला सुरुवात केली. त्याची पुरती खोड मोडली नव्हती. झाशीला झालेला दारुण पराभव त्याला चांगलाच झोंबला होता. तो महाराणींवर सूड उगवण्याच्या विचाराने पागल झाला होता. राणी विरुद्ध विष पेरीत तो इंग्रज कप्तानला म्हणाला, सरकार, क्रांतिकारकांनी झाशीला मागे जो नरसंहार केला तो स्वतःच्या मर्जीनं केला नाही. मग कोणाच्या आज्ञेनं? झाशीची महाराणी लक्ष्मीबाई हिच्या इशारानं हुजूर. तिच्या प्रेरणेनंच ते हत्याकांड घडले. तिनंच क्रांतिकारकांना सरकारी भाषेत बंडखोरांना तसले जघन्यकृत करायला उकसवले. ती मोठी धूर्त स्त्री आहे. ते तिनंच रचलेलं कारस्थान होतं. इंग्रजांचा अशा तऱ्हेनं नायनाट करून युक्ती प्रयुक्तीने ती झाशीची पुन्हा सर्वेसर्वा झाली आहे. तिनं स्वतःच्या संरक्षणासाठी आणि इंग्रजांना झुलवत ठेवण्यासाठी प्रचंड प्रमाणात तयारी चालवली आहे.
महाराणी लक्ष्मीबाईंचा ताबडतोब बंदोबस्त केला गेला नाही तर झाशीत इंग्रजांच्या कुत्र्याचे पिल्लू सुद्धा शिल्लक राहू देणार नाही. तसे निव्वळ त्याचे ऐकून राणी विरुद्ध हल्ला करायला इंग्रज काही बोळ्यानं दूध पिण्या इतके वेडे नव्हते. मात्र एखाद्या भारतीय राज्याविरुद्ध काही बहाणा मिळाला तर त्यांना तो पाहिजेच असे. राणींनी इंग्रजांना मुद्दाम गाफील ठेवण्यासाठी सामोपचाराची अनेक पत्रे पाठवली, परंतु नत्थेखानाच्या आदेशावरून त्यांची माणसं सर्वत्र फिरत होती. राणींचा पत्रवाहक बुंदेला सैनिक दिसला की त्याला पकडून आधी त्याची झडती घेत, त्याच्याकडून पत्र हिरावून घेत. त्या सैनिकाने परत जाऊन महाराणींना खबर देऊ नये म्हणून क्रूरपणे त्याचा शिरच्छेद करीत. उठावाचा सर्व जोर मध्य आणि उत्तर भारतातच होता. त्यातही कानपूर, झाशी, लखनौ, अलाहाबाद, दिल्ली हे क्रांतिकारकांचे विशेष अड्डे होते. कानपूरला इंग्रजांचे जे सैन्य होते त्याचे वास्तव्य किल्ल्यात होते, तर त्याचा जनरल होता व्हीलर. त्यानं किल्ल्यात आवश्यक तो बंदोबस्त करून सर्व इंग्रजांना किल्ल्यात आसरा दिला. तेथून क्रांतिकारकांशी लढण्याची तयारी केली. बिठूरच्या राजवाड्यातून नानासाहेबांनी त्याला तातडीचा निरोप पाठवला. संध्याकाळपर्यंत शरण येऊन किल्ला आमच्या ताब्यात द्या, अन्यथा क्रांतिकारक किल्ल्यावर हल्ला करतील, मग आमच्या हातात काहीच राहणार नाही. व्हीलरने ऐकले नाही. किल्ला ताब्यात असल्याने त्याला घमेंड होती. शेवटी युद्ध सुरू झाले. 11 दिवस चालले. त्यात सर्व साहित्य संपू लागले. लखनौच क्रांतिकारकांच्या घेऱ्यात अडकली होती. तिकडून कोणतीच मदत मिळाली नाही. नाईलाजाने व्हीलरने किल्ल्यावर शरणागतीचा पांढरा सफेद ध्वज फडकवला. तेथील इंग्रजांना 40 नावांतून अलाहाबादला पाठवण्यात आले. क्रांतिकारकांनी त्यांना ठार मारले अशी खोटी अफवा मुद्दाम क्रांतिकारकांना बदनाम करण्यासाठी पसरवण्यात आली. अलाहाबादेतही उठाव झाला. तो मोडून काढण्यासाठी बंगालकडून जनरल नीलला पाठवले. त्यानं वाटेत अनन्वित अत्याचार करीत अलाहाबाद गाठले. त्याच्या अत्याचाराच्या बातम्या ऐकून हिंदू मुसलमान स्त्रियांचे काळीजच फाटले. यातून बचाव व्हावा म्हणून नावेत बसून पळून जात असलेले पुरुष, महिला आणि लहान बालकांवर बंदुकीतून गोळ्या झाडून नीलच्या सैनिकांनी त्यांना ठार केले. अलाहाबाद ताब्यात आल्यावर नीलने त्याचा मोर्चा लखनौकडे वळवला. जनरल हॅवलॉक कानपूरकडे निघाला. झाशी परिसरात दोन छोटी राज्य होती, पानपूर आणि शहागड. त्यांच्या राजांची स्वातंत्र्यप्रियता महाराणींना माहिती होती.
म्हणून राणीने त्या दोघांना पत्र पाठवली.
भारत मातेला ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त करण्याच्या दृष्टीने हा जो स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला आहे त्यात आपल्या सहकार्याची नितांत निकड आहे. आपण तो द्याल अशी खात्री आहे. आपणास सविस्तर सांगण्याची गरज नाही. हा एक मोठा यज्ञ आहे. यात असंख्य प्राणांच्या आहुती पडतील. त्यातील बाकीच्या समिधा आपण असो.
दोघा राजांनी आढेवेढे न घेता लढण्याची संमती कळवली. इकडे या आगीच्या ज्वाला धगधगत असताना एका रिकाम्या कटकटीने डोके वर काढले. पावसाळ्याचे दिवस, प्रचंड पाऊस पडू लागला. खबर आली की बरुआ सागर परिसरात डाकू कुंवर सागर सिंहने खूप धुमाकूळ घातला असून तो तेथील ठाणेदारालाही जुमानेनासा झालाय. महाराणींनी या प्रकरणात गंभीरपणे दखल घेतली.
मोती,
त्यांनी मोतीबाईला हटकले.
आज्ञा महाराणीजी. जा, खुदा बक्षला तातडीने बोलवून आण.
गंगाधर रावांनी त्यांच्या हयातीत खुदाबक्षवर जी बंधनं घातली होती ती त्यांच्या स्वर्गवासानंतर महाराणींनी मागे घेतली होती. तो आता सन्मानाने जगत होता. झाशीच्या विश्वासपात्र सरदारात त्याची गणना होत होती. मोतीबाईंनी त्याला बोलावून आणले. याद फरमाया महाराणी साहेबा, त्यानं नम्रतेने विचारले.
हां, खुदा बख्श, बरुआ सागरच्या कुंवर सागर सिंहाचे नाव ऐकले आहे?
सुना है सरकार, कहते हैं कि डाकू होते हुए भी वो बहुत दिलदार तथा सूरमा है. लोग उसको भगवान समझते हैं.
त्या भगवानाच्या धाकाने व्यापारी, श्रीमंत आणि प्रतिष्ठित मंडळी हैराण आहेत. 25 सैनिक बरोबर घेऊन तुम्ही आत्ताच निघा. सागर सिंहाला पकडून आणा, जिवंत या मृत, जसे जमेल तसे.
राणीने फरमान सोडले. चलता हो राणी माँ, खुदाबख्श म्हणाला. प्रणाम करून तो निघून गेला. संध्याकाळ होता होता बरुआ सागरला आपल्या 25 शिपायांच्या तुकडीसह पोहोचला. वाटेत पाऊस सुरूच होता. सर्वांच्या अंगावरचे कपडे ओलेचिंब, पोटात भुकेने आग भडकलेली. ठाणेदारानं जेवणाची व्यवस्था केली. सागर सिंह बद्दलही चर्चेला तोंड फुटले. ठाणेदार बहुधा त्या विषयावर जास्त बोलू इच्छित नव्हता. चाचरत चाचरतच त्यानं माहिती दिली.
मुळात हा सागर सिंह बरुआ सागरचा रहिवासी नाही. त्याचं गाव रावळी ग्राम, ते इथून 5-6 कोसांवर आहे. परंतु तो त्या गावात स्वतःच्या घरी क्वचितच असतो. ठीक है, सुबह निकलेंगे, खुदाबख्श म्हणाला. सकाळी नाश्ता पाणी घेऊन ते निघाले. दुपारी रावळीला पोहोचले. सागर सिंह घरीच होता आणि जेवणानंतर वामकुक्षी घेत होता. तो जागा झाल्याबरोबर लढायला तयार झाला. झटापटीत खुदाबख्श जखमी होऊन पडला. त्यामुळे सागर सिंह आणि त्याचे साथीदार पसार होण्यात यशस्वी झाले. खुदाबख्श आणि त्याचे सैनिक बरुआ सागरला परतले. खुदाबख्शला झालेल्या जखमा फार खोल नसल्या तरी बऱ्याच होत्या. त्यामुळे भरपूर रक्तस्राव झाला होता. सर्वांवर उपचार करण्यात आले. खुदाबख्श रात्रभर बेशुद्ध पडून होता. सकाळी महाराणींकडे निरोप पाठवण्यात आला. संदेशवाहकाने बरुआ सागरच्या परिस्थितीचा वस्तुनिष्ठ अहवाल सादर केला. महाराणी आणि त्यांच्या मैत्रिणी मोतीबाई ऐकू लागल्या. सरकार, रावळीच्या डाकूंचे आणि सरदार खुदाबक्षांचे छोटेसे युद्धच झाले. ते स्वतः जखमी झालेत. 7 शिपाई सुद्धा जखमी आहेत. परमेश्वर कृपा एवढीच की कोणाच्या प्राणांवर बेतले नाही. सागर सिंहाला सरदारांनी व्यवस्थित घेरले होते, पण ते जखमी होताच त्याला पळून जाण्याची संधी मिळाली. ऐकताना मोतीबाईंचा चेहरा पिवळा पडला.